बघा, आपण शेकडेवारीचे उदाहरण बघू. एक्स बरोबर 30 व वाय बरोबर 4, एक्स बरोबर 30 व वाय बरोबर 40, तर एक्स हा वाय पेक्षा किती टक्क्यांनी लहान आहे? तर एक्स हा वाय पेक्षा किती टक्क्यांनी लहान आहे? हे बघा, उदाहरण काय आहे? एक्स बरोबर 30, वाय बरोबर 40, तर एक्स हा वाय पेक्षा किती टक्क्यांनी लहान आहे? आता फरक आणि कोणापेक्षा, फरक छेद कोणापेक्षा गुणिले 100, काय टक्के, किती टक्क्यांनी लहान आहे? एक्स बरोबर 30 व वाय बरोबर 40, तर एक्स हा वाय पेक्षा किती टक्क्यांनी लहान आहे? आता टक्के काढायचं आहे, किती टक्क्यांनी लहान आहे ते काढायचं आहे. तर दोघांमधला फरक छेद कोणापेक्षा लहान आहे ते गुणिले 100. फरक म्हणजेच दोघांमधला 40 वजा 30 छेद कोणापेक्षा, एक्स हा एक्स व वाय, एक्स बरोबर 30 व वाय बरोबर 40, तर एक्स हा वाय पेक्षा कोणापेक्षा, वाय पेक्षा, म्हणून वाय खाली घ्यायचा गुणिले 100 बरोबर 40 वजा 30 किती झाले? 10 छेद 40 गुणिले 100. हा शून्य गेला, हा गेला. वरती काय आहे? 10 आणि हा 10, 10 गुणिले 10 किती झाले? 100 छेद 4. मग 100ला जर 4ने भाग दिलं तर बे दुने 8, बे दुने 8, 2 उरले हा 2, बे पंचे 10, म्हणजे किती टक्क्यांनी एक्स हा वाय पेक्षा किती टक्क्यांनी लहान आहे? 25%. एक्स बरोबर 30 व वाय बरोबर 40, तर हा एक्स हा वाय पेक्षा 25% लहान आहे.
बर, आता हेच उदाहरण आहे. एक्स बरोबर 30 व वाय बरोबर 40 तर एक्स हा वाय पेक्षा किती टक्क्यांनी लहान आहे हे उदाहरण होता. तर आपण इथं वाय हा एक्स पेक्षा, वाय हा एक्स पेक्षा किती टक्क्यांनी लहान आहे, वाय हा एक्स पेक्षा किती टक्क्यांनी लहान आहे. बघा इथं काय करायचं आहे, फरक किती आहे? 40 वजा 30 छेद कोणापेक्षा, वाय हा एक्स पेक्षा म्हणजे छेद 30 गुणिले 100 बरोबर 40 मधून 30 गेले 10 राहिले, छेद 30 गुणिले 100. हा शून्य गेला, हा गेला, डाय डाई 100 छेद 3 बरोबर. आता 3 त्रिक 9, 1 उरला, 10 झाले. 3 त्रिक 9, 1 उरला, 10 झाले, पॉईंट घेतला. 3 त्रिक 9, 3 त्रिक 9. म्हणजेच जर x बरोबर 30 व y बरोबर 40 तर y हा 30 पेक्षा किती टक्क्यांनी लहान आहे, तर y हा x पेक्षा किती टक्क्यांनी लहान आहे? 33. 33. किती टक्क्यांनी मोठा आहे. म्हणून y हा x पेक्षा 33.33% मोठा आहे.